सोनं रिकवर झालेलं आहे. पन्नास ते पंचावन्न तोळे सोनं जे आहे पोलिसांनी रिकवर केलेलं आहे आणि हेच रिक हे सोनं जे आता कोर्टामध्ये दाखल करण्यात येणार आहे. हिने कुठल्याही प्रकारच्या सोन्याची अजून अफरातफर केली नाही, कारण तिचा प्लॅन आधीच ठरला होता की हे सोनं गहाण ठेवायचं आहे. अखेर ज्योतीला आता आपल्या केलेल्या कृत्याचा संपूर्णपणे पश्चाताप होत आहे, परंतु पश्चातापाची वेळ गेलेली आहे. कालच पोलिसांनी संशय होता, कारण त्या घरात चोरी झाली त्यावेळी इतर कुठल्याही वस्तू हरवल्या नव्हत्या. आरोपीला कसं माहीत की या ठिकाणी सोन्याच्या बॅग आहेत. गेल्या दोन महिन्यापूर्वी ही जी ज्योती भानुशाली आहे या भानुशाली कुटुंबाच्या घरामध्ये आली होती, त्यामुळे तिला संपूर्ण घराची रेकी माहीत होती, कुठे कपाटाची चावी आहे, बेडरूम कुठच्या दिशेला आहे, बाथरूम कुठच्या दिशेला आहे, घरामध्ये कोण नसतं, हा सगळं तिने स्टडी केला. आणि काल जेव्हा घटना घडली त्यावेळी घरातल्या ज्या महिला आहेत त्या रक्षाबंधनसाठी आपल्या भावाकडे गेल्या होत्या. दोन दिवस सुट्टी आहे, त्यामुळे त्या रक्षाबंधनच्या निमित्त तिथेच राहिला आणि हीच ती वेळ आहे ज्योतीने साधली आणि घरामध्ये संपूर्णपणे हात साफ केला. परंतु पोलिसांच्या टीमला मानावं लागेल की पोलिसांनी बारा तासाच्या आत जे आहे की ज्योतीला आणि तिने चोरलेल्या सोन्याला संपूर्णपणे हस्तगत केलेला आहे. त्यामुळे पोलिसांच्या या पूर्ण टीमचं कौतुक होते. पाच ते सहा टीम कामाला लागल्या होत्या. आता न्यायालय तिला नेमकं पुढची किती दिवसांची कोठडी ते देखील पाहावं लागणार. या संपूर्ण चोरीवर पोलिसांनी नेमकं काय म्हटलं आपण ऐकूयात.
चोरी करण्याचं रिझन असं आहे की ही महिला जी आहे सत्तावीस वर्षाची, ती शेअर्स ट्रेडिंगच्या बिझनेसमध्ये होती आणि शेअर्स ट्रेडिंगच्या बिझनेसमध्ये तिला लॉस झाला होता. लॉस झाल्यामुळं तिने घरातील तीस लाख रुपयाचे दागिने गहाण ठेवलेले होते. ते गहाण ठेवलेले दागिने सोडवण्यासाठी तिने हा प्रयत्न केला होता. त्याचप्रमाणे ती दोन महिन्यापूर्वी बहिणीच्या घरी आली होती आणि तिने हे जे फिर्यादी इसम आहेत त्यांना त्या रो- कपाटात उघडताना आणि बंद करताना बघितलेलं होतं आणि तिला संशय आला होता की या ठिकाणी काहीतरी दागिने असावेत, म्हणून तिने हा प्रयत्न केला. आणि तिने इंस्टाग्रामवर एक रील बघितलेली होती, मीम बघितलेलं होतं, त्याच्यामध्ये पेहराव पुरुषाचा करताना महिलेला बघितलेलं होतं आणि त्याच्यातून तिला ही प्रेरणा मिळाली होती आणि तिने हा प्रयत्न केला होता.